संक्रांत विशेष आज आपण बनवतोय तिळगुळाची चिक्की. तर चिक्की कडक असायला हवी, त्याचबरोबर खुसखुशीतही असायला हवी. त्याच्यासाठी पाक कसा असायला हवा हे सर्व आज आपण पाहू. नमस्कार, मी स्वप्नाली, स्वागत आहे तुमचं न्यू मेजवानीमध्ये. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे साहित्य मी छोट्या वाटीने घेतलेले आहे. 1 वाटी तीळ, 2 वाट्या गूळ, अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याची भरड आणि 2 चमचे तूप. शेंगदाण्याची सालं काढून घेतले होते मी भाजल्यानंतर. आता पॅन गरम व्हायला ठेवला आहे आणि आपण तीळ भाजून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे. तीळ एकसारखे हलवायचे. तीळ आत्ता भाजत आलेले आहेत. तीळ तडतड उडायला लागलेत. तीळ उडायला लागले की समजायचं तीळ भाजलेत. इथून पुढे जर तीळ जास्त भाजले तर तिळाला कडवटपणा येतो. हे बघा कसे तीळ उडतायत. आपण गॅस बंद केलेला आहे आणि तीळ एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर आता आपण अगोदर पोळपाटाला तूप लावून घेऊया. मी इथे बेलण्याला पण तूप लावून घेतलंय. बेलणं लाटणं तुम्ही काय म्हणत असाल ते, आम्ही बेलणं म्हणतो. आता आपण पाकाची तयारी करू. तर 1 चमचा तूप घातलंय मी. गॅसची फ्लेम कमीच आहे आणि आत्ता आपण गूळ घालू. आणि 2 चमचे पाणी घालू. तूप घालणं गरजेचं आहे, कारण तुपामुळे चिक्कीला चकाकी पण येते आणि खुसखुशीत पण होते.
गूळ विरघळलेला आहे. एकसारखा पाक हलवायचा. पाक बऱ्यापैकी चेंज झाला आहे, पण अजूनही पाक आपल्याला पाहिजे तसा नाही आलेला. तर पाक आलाय ते कसं ओळखायचं, पाण्यामध्ये एक 2-3 थेंब टाकायचे, त्याची एक अशी तार करून बघायची आणि ती तुटली पाहिजे. हे बघा तुटते. जर ती लांबतच असेल तर पाक कच्चा असतो. तार तुटली म्हणजे पाक बरोबर झाला. आणि आत्ता इथून पुढे पाक जास्त शिजून द्यायचा नाही. इथून पुढची प्रोसेस खूप फास्ट करावी लागते. मी तीळ घातले आणि शेंगदाण्याची भरड पण घातली. हे मिक्स करून घेऊ आणि 1 चमचा तूप घालणार आहोत आपण आता. गॅस अजून चालूच आहे. तुम्ही मिक्स करताय तोपर्यंत गॅस चालूच ठेवायचा आणि मग बंद करायचा. आणि आत्ता आपण तूप लावून घेतलेल्या पोळपाटावर मिश्रण पूर्ण ओतून घेऊ आणि हे पसरून घेऊ. तर मला इथे लाटण्याची गरजच नाही पडली, कारण स्पॅच्युल्यानेच मिश्रण अगदी व्यवस्थित पसरलं. एकसारखं पातळ असं पूर्ण मिश्रण पसरून घेतलेलं आहे. चाकूला मी अगोदर तूप लावून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हव्या त्या आकारात आपण चिक्की कट करून घेऊ.
चाकू सरळ खाली ओढायचा नाही, त्याच्यामुळे मी वरून थोडा चाकूवरती दाब देते. तर आपण पूर्ण चिक्की कट करून घेतली. आता ही थोडी थंड होऊ देऊ. चिक्की गरम असतानाच आपल्याला कट करावी लागते. तर बघा, इथला एक तुकडा मुलांनी उचललेला आहे. व्यवस्थित तुटते चिक्की. तुम्हाला एक मी तोडून दाखवते. हे बघा, अगदी मस्त झाली. आपण आता ही पूर्ण चिक्की काढून घेऊ. कडक तशीच खुसखुशीत अशी चिक्की तयार झालेली आहे. पाक बनवताना पाण्यामध्ये थेंब टाकून त्याची तार बनवून ती तुटली की पाक परफेक्ट झाला आणि चिक्की पण एकदम परफेक्ट होते. तुम्ही नक्की बनवून पहा. कशी झाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.